नमस्कार मित्रांनो, आज आपण एक महत्त्वपूर्ण विषयावरती चर्चा करणार आहोत. आज तो विषय असा आहे की लहान मुलांना जेव्हा दात येत असतात त्यांना तो प्रचंड त्रास होत असतो. तर तो त्रास कमी करण्यासाठी आपण कुठले कुठले उपाय केले पाहिजे, काय काळजी घेतली पाहिजे, त्याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. मित्रांनो, जेव्हा बाळाला दात येत असतात त्यावेळेस त्यांच्या हिरड्या सुजतात, त्यानंतर ते प्रचंड रडतात, त्यांना खूप त्रास होत असतो. बऱ्याचशा मुलांना जुलाब होतात, तर काही मुलांना ताप वगैरे येते. तर अशा बऱ्याचशा समस्या उद्भवत असतात. तर त्या समस्यावरती आज आपण एक रामबाण उपाय म्हणजे एक आयुर्वेदिक चूर्ण येतं, त्या चूर्णाचं नाव आहे डिकेमाळी चूर्ण. मित्रांनो, हे आहे डिकेमाळी चूर्ण. ओके, तर डिकेमाळी चूर्ण म्हणजे काय? डिकेमाळी हे एक प्रकारचं झाड असतं, ते डोंगरामध्ये येतं आणि ते ते जे झाड असतं त्या झाडाच्या फांद्यावरती जे रेझिन येतं म्हणजे डिंक येतो, त्या डिंक काढला जातो आणि तो धुतला जातो स्वच्छ आणि त्यानंतर तो सावलीमध्ये सुकवला जातो आणि सुकवल्यानंतर त्या डिंकाची पावडर बनवली जाते. त्यापासून हे डिकेमाळी चूर्ण बनतं. तर मित्रांनो, हे डिकेमाळी चूर्ण करतं काय, याचे फायदे काय हे पाहूया. डिकेमाळी चूर्ण जे हिरड्यांवरती जी सूज आलेली असते ती सूज घालवण्याचं काम करतं. त्याचबरोबर जो त्रास होत असतो, बाळांना जो त्रास होतो तो त्रास कमी करण्याचं काम हे डिकेमाळी चूर्ण करतं. त्याबरोबर तोंडामध्ये जे काही इन्फेक्शन असेल तर ते इन्फेक्शन घालवण्याचं कामसुद्धा हे डिकेमाळी चूर्ण करतं. तर मित्रांनो, हे कसं वापरायचं, चला त्याबद्दल आता आपण माहिती घेऊया. डिकेमाळी चूर्ण वापरण्यासाठी डिकेमाळी चूर्ण हे चिमूटभर घ्यायचं आहे आपल्याला आणि त्याची पेस्ट बनवायची. म्हणजे थोडंसं चूर्ण घ्यायचं, थोडंसं पाणी घ्यायचं आणि त्याची पेस्ट बनवायची आणि ती पेस्ट बनवून आपल्या हाताच्या बोटाने बाळांच्या हिरड्यांना अतिशय हळुवारपणे ती लावायची आहे, चोळायची आहे. म्हणजे दुसरी पद्धत अशी आहे की डिकेमाळी चूर्ण चिमूटभर घ्यायचं आहे, ते मधामध्ये मिक्स करायचं आणि मिक्स करून बाळांच्या हिरड्यांना ते लावायचं आहे. तर हे चूर्ण वापरत असताना आपल्याला काही खबरदारी घ्यायच्या आहेत, त्याबद्दल काही सूचना आहेत, त्यामुळे मी तुम्हाला सांगतो. डिकेमाळी चूर्ण वापरताना हे चिमूटभरच वापरायचं आहे, कारण डिकेमाळी चूर्णाची तासीर ही उष्ण असते, त्यामुळे ते चिमूटभरच वापरायचं आहे, प्रमाणापेक्षा जास्त वापरायचं नाही. ते दिवसातून एकदा किंवा दोनदा असं तुम्ही वापरू शकता. त्यानंतर जर आपण घरी डिकेमाळी चूर्ण आपल्याकडे असेल तर ते डिकेमाळी चूर्ण हायजीन असावं, स्वच्छ असावं, ते उघडं नसावं, म्हणजे हवाबंद डब्यात पॅक असलेलं असावं आणि जास्त दिवसाचं ते नसावं.
ओके. आणि तिसरी जी सूचना आहे, म्हणजे तिसरी जी काळजी आपल्याला घ्यायची आहे, जेव्हा पण आपण आपल्या बोटाने बाळाला डिकेमाळी चूर्ण लावणार आहोत त्यावेळेस आपले जे हात आहेत ते हात आपण स्वच्छ धुवून घ्यायचे आहे, हँडवॉश करायचा आणि त्यानंतरच आपल्या बोटाने बाळाच्या हिरड्यांना ते लावायचं आहे. त्याचबरोबर बाळाला जर जुलाब होत असतील, ताप येत असेल, बाळ प्रचंड चिडचिड करत असेल तर आपण आयुर्वेदिक डॉक्टरांचा सल्ला किंवा आपल्या बालरोग तज्ज्ञांचा सल्ला अवश्य घ्यायचा आहे. मित्रांनो, डिकेमाळी चूर्णाचा जेव्हा पण तुम्ही वापर कराल, वापर करण्याच्या आधी आपण आयुर्वेदिक डॉक्टरांचा सल्ला किंवा आपल्या बालरोग तज्ज्ञांचा सल्ला अवश्य घ्या. मित्रांनो, मी दिलेली माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर तुम्हाला डिकेमाळी चूर्णाबद्दल काही प्रश्न असतील तर ते कमेंट करून आपण विचारू शकता. आणि जर आपण डिकेमाळी चूर्ण याआधी वापरलेलं असेल तर आपल्या बाळाला डिकेमाळी चूर्णाचे काय फायदे झाले हे कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून इतर लोकांनाही त्याची मदत होईल. Thank you.